आपण पाहत आहात महाराष्ट्राचा बुलंद आवाज, DIPJYOTI PUBLICITY. Latur जिल्ह्याच्या चाकूर तालुक्यातील भारताचे दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सिद्धेश्वर नागनाथ देवस्थानच्या या झरी बुद्रुक गावामध्ये घोगरे पाटील यांचे व्यंकटेश हॉस्पिटल आई मेडिकलचा भव्य उद्घाटन समारंभ संपन्न झाला. या समारंभाचे उद्घाटक श्री क्षेत्र दत्त मंदिर संस्थान मलकापूरचे हरिभक्त परायण एकनाथ महाराज लोमटे यांच्या शुभ हस्ते उद्घाटन समारंभ संपन्न झाला. संपन्न झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री माननीय बाळासाहेबजी जाधव साहेब उपस्थित होते. सौभाग्यवती डॉक्टर शीतल अजय घोगरे आणि डॉक्टर सूरज शंकरराव डांगे व घोगरे पाटील परिवाराच्या वतीने माजी राज्यमंत्री बाळासाहेबजी जाधव साहेब आणि हरिभक्त परायण एकनाथ महाराज लोमटे यांचा सर्व परिवाराच्या वतीने सन्मान करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे प्रस्ताविक प्रख्यात निवेदक शिवव्याख्याते प्राध्यापक मारुती बुद्रुक पाटील यांनी केले. यावेळी माजी सरपंच बालाजी बेंचेकरे, गावचे सरपंच दयानंद सुरवशे यांनी हॉस्पिटलसाठी शुभेच्छा दिल्या. अध्यक्षीय समारोप करताना महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री लोकनेते माननीय बाळासाहेबजी जाधव साहेब म्हणाले,
आपण या ठिकाणी जमला. मी जमलेल्या तमाम व्यासपीठावरील समोरील बंधू भगिनीचं मनापासून आपलं स्वागत करतो, आपलं अभिनंदन करतो. आणि घोगरे परिवारांना, डॉक्टरना, आणि एकतर आमचे विद्यार्थिनी दिसले मला, आमच्या कॉलेजचे विद्यार्थी, सगळ्या महाराष्ट्रात माझे विद्यार्थी, माझे शिक्षक आणि प्राध्यापक आहेत, गडचिरोलीपासून रायगडपर्यंत. नियोजन सुंदर कार्यक्रम आयोजित केले, सूत्रसंचालन चांगलं केलं. आणि बुद्रुक पाटील बोलल्यावर कोणाचं भाषण लोकांना ऐकूच वाटत नाही इतकं. हे अमीन सयानी म्हणून आहे. माझे एक मित्र होते किशन शर्माजी, ते इंदिरा गांधीला, अडवाणीला, अटल बिहारी वाजपेयीला भाषणं लिहून देत होते. ते माझे मित्र होते. पण तुमची ओळख करून द्यायचं विसरून गेले. आता आमचे सुरोसे या ठिकाणी बसलेत, पाटील सुरोसे हे आमचे. मी आपल्याला प्रामाणिकपणे एवढं सांगू इच्छितो, विषय काढणार नसतो, जे काम बाबासाहेब पाटील आणि त्यांचे सहकारी अहमदपूर चाकूर तालुक्यात करू लागले, हा रोड कोपरा ते तुम्हाला एकच उदाहरण, कोपरा ते घारोळ 300 कोटीचा रोड, नॅशनल हायवे, असे तीन रोड 25-25 कोटी तर कित्येक रोड या ठिकाणी हे बजेट शासनाकडून खेचून आणणं हे सोपं काम नाही. ह्या रोडची सुरुवात खडीकरणापासून मी 30 वर्षापूर्वी केली होती, पण त्याचं रूपांतर नॅशनल हायवे ह्या असल्या रोडमध्ये होईल मला स्वप्नातही वाटलं. मी 20 वर्ष महाराष्ट्राचा चेअरमन होतो EGS, सगळ्या महाराष्ट्रातला. मी प्रामाणिकपणे सांगतो, मोठेपणा सांगत नाही. 20 लाख लेबरला मी काम दिलं शासन, 20 लाख लेबर. पण मला स्वप्नात वाटलं नाही की हे रोड एवढे होतील, एवढे तळे होतील. आशीर्वाद सगळ्याचे प्रयत्न आहेत आणि शासनाकडून आलेले. अतिशय सुंदर काम या सगळ्या टीमचं बाबासाहेबच्या सहकार्याने या ठिकाणी चाललेलं आहे. आणखी तर हे सुरुवात आहे आणि खरंच आणखी पुढे तर आहे का सुरू आहे, आणखी पुढे. मी महाराजाच्या आणि तुमच्या आशीर्वादामुळं आमदार होऊन, फक्त आमदार होऊन डायरेक्ट सहकार मंत्री झालेला 75 वर्षात फक्त बाबासाहेब. मला माहित आहे बाबा, आपण महाराजांनी 10-12 वर्षापूर्वी, 11 वर्षापूर्वी चामे गार्डनमध्ये तू का चिंता करू नकोस, परमेश्वर तुझ्या पाठीशी असा बाबासाहेब आशीर्वाद दिला. आणि त्याचा सार्थ ते आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी करून दाखवलं. म्हणून आपल्या आशीर्वादानं आणि तो जबाबदारी अतिशय चांगल्या रीतीने त्या ठिकाणी पार पडला. अमित शहाबरोबर काम करते, फडणवीस बरोबर काम करते, अजितदादाचे उपकार या ठिकाणी. आणि मी महाराज, मी हे नवकुंडाचा इथे सिद्धेश्वराचा भक्त आहे. आम्ही शिरूर तालुक्याचे महादेवाच्या गावचे, शिरूर म्हणजे महादेवाचं गाव, सगळे भक्त. श्रावण सोमवारी शिरूरच्या महादेवाचं दर्शन, सुरोशाला फोन करायचा, इथलं दर्शन घ्यायचं, यांचा कट चहा प्यायचा, मग वडवळला जायचं, वडवळ नागनाथ, आणि वेळ मिळाला तर तीर्थला महादेव, श्रावण सोमवार चहा प्यायचा. आमची महादेवावर श्रद्धा आहे, जशी तुमच्यावर आहे तशी महादेवावर श्रद्धा आहे. बाबासाहेबांना तुम्ही आमदार केला, कार्यकर्त्यांनी झटून आमदार केले, पण अजितदादाच्या बुद्धी त्याला डायरेक्ट सहकार मंत्री करा, ही बुद्धी महादेवानं दिली अजितदादाला. तुम्ही आपल्याला शुभेच्छा देतो आणि लांबलेलं सराट आता बंद करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. विकासाचं क्षेत्र आणि विकासाची गंगा प्रत्येकाच्या दारात आणि घरापर्यंत पोहोचावी हा केवळ उद्देश ठेवूनच आपण